भगवंताने स्त्रियांना एक उत्तम भाग दिलेला आहे की त्यांना बेचाळीस कुळाचा उद्धार करण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे आणि मनुष्याला म्हणजे पुरुषाला की एकवीस कुळाचा उद्धार करण्याचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य दिलेलं आहे. ही फॅसिलिटी भगवंताने स्त्रियांना उत्तम अशी दिलेली आहे. पण पुरुषांना पण एक भाग उत्तम दिलेला आहे, तो म्हणजे साठाव्या वर्षी त्यांना रिटायर आहे, पण स्त्रियांना एक्कावन्न लागले की त्यांना रिटायरमेंट आहे. का तर स्त्रियांना लवकर कळतं म्हणून एक्कावन्न वन बा वन बावन्न लागले की वन, म्हणजे वनात जाण्याचा भाग, म्हणजे वनात नाही आहे पण रिटायरमेंट, संसारातून रिटायरमेंट हा भाग आहे. म्हणून पुरुषांना साठ का भाग सांगितला की सहा आठ सहा आणि आठ यापासून बाजूला राहायचं आहे. षडरिपू आणि अष्टविकार, काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मत्सर, दंभ, संशय, चिंता या अष्टविकारापासून बाजूला. हे कधी साठाच्या नंतर अजिबात नको, म्हणून साठाला मनुष्याने रिटायर व्हायचं आहे. हा एक उत्तम भाग पुरुषांना पण दिलेला आहे.